swadhyay प्रणेते पूजनीय pandhurang shastri athavle यांच्या जीवनावरील सत्याधिष्ठित कादंबरी देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher, वाचक स्वर rahul saraf, भाग 134. वेस्टमिन्स्टर ॲबेचं ते स्टेज आज व्यासपीठ बनलं होतं, कारण त्या स्टेजवर आज pandhurang shastri athavle एका मोठ्या शाही शोभिवंत आसनावर विराजमान झाले होते. पायऱ्यांवरून त्या स्टेजच्या मागच्या बाजूपर्यंत बदामी रंगाचा मखमली जाडजूड गालीचा अंथरला होता. त्यावर मध्यभागी पांडुरंग शास्त्रींचं सन्मानाचं आसन मांडलं होतं. स्टेजवर संयोजकांपैकी कुणीही नव्हतं. फक्त दिदींसाठी एक आसन मांडलं होतं. त्यावर दिदी बसल्या होत्या. ब्रिटिश लोक केवढ्या निष्ठेनं परंपरा पाळतात याचं प्रत्यंतर तिथे उपस्थित असलेल्या स्वाध्यायींना आलं होतं. प्रिन्स फिलिप हे त्या समारंभाचे सन्माननीय पाहुणे होते, परंतु त्यांचं आसन स्टेजवर नव्हतं, कारण तशी प्रथा नव्हती. त्यामुळे कुणाचाही रुसवा फुगवा होण्याचा प्रश्न नव्हता. खाली ते एका साध्या खुर्चीत बसले होते. मघाच्या स्वाध्यायीची नजर स्टेजवर विराजमान झालेल्या पांडुरंग शास्त्रींवर स्थिर झाली होती. आपल्या परमपूज्य दादांकडे बघून त्याचे नेत्र ओलावले. केवढा मोठा सन्मान आता थोड्याच वेळात पूज्य दादांना मिळणार होता या विचारानं त्याचं अंतःकरण भरून गेलं. तिथं उपस्थित असलेल्या कित्येक मंडळींची तशीच अवस्था झाली होती. आत्यंतिक प्रेमादरानं प्रत्येक जण पांडुरंग शास्त्रींकडे निरखून बघत होता. पांडुरंग शास्त्रींनी तेव्हा पांढरशुभ्र धोतर, खादीचा पांढरा सदरा हा नेहमीचाच वेश परिधान केला होता. आपल्या उजव्या खांद्यावर त्यांनी फिक्कट पिवळसर रंगाची शाल घडी करून घेतली होती. टेम्पल्टन संबंधी एक ब्रोशर त्यांनी हातात धरून ठेवलं होतं. समोरच्या श्रोतृवर्गाकडे ते आळीपाळीनं निरखून बघत होते. तो मघाचा स्वाध्यायी आपल्या शेजारच्या स्वाध्यायीला म्हणाला, आज दादा किती तेजपुंज दिसतायत नाही? दुसऱ्यानं दुजोरा दिला. तेवढ्यात कार्यक्रमाला सुरुवात झाली. Doctor John Templeton junior stage खालच्या पोडियमपाशी जाऊन उभे राहिले होते. काळी पॅन्ट, काळा ओपन कोट, त्यामधून डोकावणारा फिक्कट निळ्या रंगाचा शर्ट आणि टाय याबरोबरच डोळ्यांवरचा सोनेरी फ्रेमचा चष्मा त्यांच्या रुबाबदार व्यक्तिमत्वामध्ये भर घालत होता. मध्यम वयाचे डॉक्टर टेम्पल्टन यांनी आपल्या भाषणाला प्रारंभ केला होता. Your royal highness, dear friends, धर्मकार्य करण्यासाठी देण्यात येणाऱ्या या टेम्पल्टन पुरस्काराला आज 25 वर्ष पूर्ण होत आहेत. त्याचबरोबर आज आणखी एक योगायोग घडून येत आहे.
25 वर्षांपूर्वी भारताच्याच मदर टेरेसा यांना पहिल्यांदा हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं होतं आणि आज बरोबर 25 वर्षानंतर भारतातल्याच दुसऱ्या महत्तम व्यक्तीचा पुरस्कार देऊन सन्मान करण्याचा योग येत आहे. मघाच्या स्वाध्यायींचा कान डॉक्टर टेम्पल्टन यांच्या भाषणाकडे लागला होता, पण मन मात्र भूतकाळात गेलं होतं. पांडुरंग शास्त्रींचं असामान्य कार्य त्याच्या डोळ्यांसमोर तरळत होतं. माणसा माणसातलं चैतन्य जागृत करण्यासाठी गेली 50 वर्ष अव्याहत कार्यरत असलेले पांडुरंग शास्त्री त्याला दिसत होते. त्या त्यांच्या दैवी कार्याची दखल घेऊन त्यांना देण्यात आलेले मान सन्मान त्याला आठवत होते. काही वर्षांपूर्वीच पांडुरंग शास्त्रींना गांधी अवॉर्ड मिळालं होतं. त्यानंतर टिळक पारितोषिक देऊन त्यांचा पुण्यात मोठा सन्मान करण्यात आला होता. तर आदल्याच वर्षी म्हणजे 1996मध्ये मॅगेसेसे पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलं होतं. मॅगेसेसे मिळण्याअगोदर 6 महिने आधी ब्रुसेल्समध्ये 113 राष्ट्रातील स्वयंसेवी संस्थांची परिषद भरली होती. त्यामध्ये दिदींनी swadhyay परिवाराचं प्रतिनिधित्व केलं होतं. सरकारी मदतीशिवाय उभी राहिलेली जगातील एकमेव संस्था अर्थात swadhyay परिवार त्या परिषदेत सहभागी झाला होता. हंगर अँड पॉवर्टी या विषयावर त्या परिषदेत भरपूर चर्चा झडली. त्या काळात पांडुरंग शास्त्री सतत अस्वस्थ होते. दिदींना फोन करून विचारायचे, इस्रायली लोकांचं भाषण झालं का? इस्रायलनं स्वबळावर शेती आणि अन्य क्षेत्रात मोठे प्रयोग केले होते. त्या लोकांचं भाषण झाल्यानंतर कदाचित swadhyay संबंधी कुणी फारसं काही ऐकण्याच्या मनस्थितीत असणार नाही अशी काळजी त्यांना वाटत होती. अखेर इस्रायली लोकांच्या नंतर दिदींना बोलायची संधी मिळाली होती. त्यांनी अतिशय प्रभावीपणानं आपले विचार मांडले. swadhyay संबंधी विस्तृतपणे सांगितलं. वृक्षमंदिर, योगेश्वर कृषी, मत्स्यगंधा याविषयी माहिती देऊन सुमारे 1 लाख विहिरींचं पुनर्भरण करण्याचा प्रयोग पांडुरंग शास्त्रींनी कसा उभा केला ते सविस्तरपणे सांगितलं. त्याचा परिणाम म्हणजे अनेक पटींनी पिकात वाढ झाली आणि अब्जावधी रुपयांचं उत्पादन वाढलं ही माहितीसुद्धा त्यांनी पुरवली. दिदींचं भाषण ऐकून उपस्थित असलेले सर्वजण अतिशय प्रभावित झाले. या घटनांनी कदाचित मॅगेसेसे अवॉर्ड पांडुरंग शास्त्रींच्या जवळ आलं असावं. मॅगेसेसे पुरस्कार प्रदान करण्याचा सोहळा झाल्यानंतर 5000 परदेशी लोकांसमोर पांडुरंग शास्त्रींनी आपले विचार मांडले होते. एंडवेलिंग गॉडची संकल्पना त्यांनी कथन केली होती. प्रवचनानंतर काही कोरियन लोक पांडुरंग शास्त्रींना भेटले होते. अनेक शंका कुशंका त्यांनी पांडुरंग शास्त्रींना विचारल्या होत्या. ते म्हणाले होते, आम्ही देवाला मानतो पण आकाशातला देव माणसाच्या हृदयात कसा काय येणार?
त्यावर पांडुरंग शास्त्रींनी त्यांना समर्पक उत्तर देऊन माणसाच्या हृदयात परमेश्वराचं वास्तव्य असतंच असतं हे पटवून दिलं होतं. तेव्हा ते कोरियन लोकही दिपून गेले होते. पांडुरंग शास्त्रींचे ते दैवी विचार आपल्या देशबांधवांना कळावेत यासाठी कोरियन लोकांनी आपल्या देशात येण्याचं त्यांना निमंत्रण दिलं होतं. आणि आता तर टेम्पल्टनसारखा सर्वोच्च सन्मानाचा पुरस्कार त्यांना मिळत होता. 2 महिन्यांपूर्वीच म्हणजे 5 मार्च 1997ला तो पुरस्कार जाहीर झाला होता. खरं म्हणजे त्यापूर्वीच पांडुरंग शास्त्रींना हा पुरस्कार मिळाला असता, परंतु टेम्पल्टन समितीला रौप्य महोत्सवाचं औचित्य साधायचं होतं. 25वा पुरस्कार पांडुरंग शास्त्रींना द्यायचा होता. त्यानुसार अमेरिकेचे माजी अध्यक्ष जॉर्ज बुश यांच्या अध्यक्षतेखाली 9 जणांच्या कमिटीनं एकमतानं पांडुरंग शास्त्रींच्या नावाची निवड केली होती. पाठोपाठ न्यूयॉर्कमधल्या तसंच जगातल्या अन्य वृत्तपत्रांमधून तशा आशयाची बातमी झळकली होती. Pandurang Shastri Athavale wins 1997 Templeton Prize for Progress in Religion. 7,50,000 pound sterling अर्थात 1.25 मिलियन डॉलर्सचा तो बडा पुरस्कार होता. बातमीत पुढे म्हटलं होतं, जवळपास 20 तरुणांना बरोबर घेऊन पांडुरंग शास्त्रींनी 1958 साली भक्तिफेरीला सुरुवात केली. देवाचे विचार या तरुणांनी गावोगाव पोचवले. आपण एकाच देवाची लेकरं आहोत हा विचार खेडोपाडी प्रसृत केला. जातीभेदाच्या शृंखला झुगारून एकमेकांमध्ये भावनिक संबंध निर्माण केले. त्यातूनच पांडुरंग शास्त्रींनी swadhyay परिवार उभा केला. आज 1 लाख गावं स्वाध्यायी बनली आहेत. जगभरात 3-4 कोटी लोकांनी आत्मिक आणि त्याचबरोबर भौतिक उत्कर्ष साधला आहे. देव तुझ्या हृदयात बसला आहे या त्यांच्या तत्वज्ञानामुळे जातीभेद, उच्चनीचता यासारखे अनेक प्रश्न सुटले आहेत. swadhyay कार्याविषयी आणि पांडुरंग शास्त्रींनी उभ्या केलेल्या प्रयोगांविषयी माहिती देऊन त्या बातमीत पुढे म्हटलं होतं, स्वाध्यायामध्ये जातीभेद, प्रांतभेद याप्रमाणेच धर्मभेद आणि राष्ट्रभेदही नाहीत. कोणत्याही धर्माचा माणूस स्वाध्यायी होऊ शकतो. गीतेवर आधारलेल्या या तत्वज्ञानापासून कुणीही पारखा नाही. म्हणूनच America, Canada, Germany, Sweden, Portugal, Kenya, दक्षिण Africa, Bahrain, United Arab, Fiji, West Indies आणि सुरिना इत्यादी देशांमधून swadhyay कार्य अव्याहत सुरू आहे आणि दिवसेंदिवस वृद्धिंगत होत आहे.
टेम्पल्टन पुरस्कार जाहीर झाल्यानंतर एक खेडूत विद्यार्थी म्हणाला होता, दादांनी मंदिरातला कचरा टनानं काढला म्हणून त्यांना टेम्पल्टन मिळालं. वेस्टमिन्स्टर ॲबेमध्ये बसलेल्या त्या स्वाध्यायीला आता या साऱ्या गोष्टी आठवत होत्या. डॉक्टर जॉन टेम्पल्टन ज्युनियर तेव्हा आपल्या भाषणातून सांगत होते, व्यक्तिसेवेच्या माध्यमातून देवाची सेवा करणं हे पांडुरंग शास्त्री यांचं तत्त्वज्ञान आहे. यामधून त्यांनी लाखो लोकांचा सर्वांगीण उत्कर्ष साधला, त्यांना नवजीवन दिलं. कमालीचं दारिद्र्य, दडपशाही आणि अन्याय या ठिकाणी त्यांनी आपल्या कार्यातून सुबत्ता, स्वातंत्र्यप्रेम आणि न्याय या गोष्टी उभ्या केल्या. एकाच देवाचे अंश या नात्यानं माणसा माणसाला त्यांनी प्रेमाच्या आधारावर एकत्र आणलं. आपल्या भाषणाची अखेर करताना ते म्हणाले, अशा या महान व्यक्तीचा सन्मान आजच्या कार्यक्रमात होत आहे. 1920 साली रोहा या महाराष्ट्रातल्या छोट्या गावी पांडुरंग शास्त्रींचा जन्म झाला. त्यानंतर आजपर्यंत त्यांनी केलेल्या कार्याचा गौरव करताना या पुरस्काराच्या सन्मान चिन्हात म्हटलं आहे, Motivated by deep commitment to the service of God, Mr. Athawale has enabled several million Indian villagers to experience a better way of life through the spiritual revolution that began in 1956. Doctor Templeton यांचं भाषण संपलं तेव्हा उपस्थितांनी मर्यादेनं टाळ्यांचा गजर केला. आता मुख्य कार्यक्रमाकडे सर्वांचे डोळे लागून राहिले. कुणालाही फार काळ प्रतीक्षा करावी लागली नाही. प्रिन्स फिलिप यांना स्टेजवर पाचारण करण्यात आलं. वयस्कर प्रिन्स फिलिप रुबाबदारपणे चालत स्टेजवर आले. डॉक्टर टेम्पल्टन त्यांच्यासमवेत होतेच. प्रिन्स फिलिप यांनी आपल्या व्यक्तिमत्वाला साजेसा काळा सूट परिधान केला होता. त्यांचा विशाल भालप्रदेश आणि लांब सरळ नासिका या गोष्टी उठून दिसत होत्या. प्रिन्स फिलिप स्टेजवर गेल्यानंतर पांडुरंग शास्त्री दिदींच्या साह्यानं हळूच उठून उभे राहिले. दोन पावलं पुढे आले. प्रिन्स फिलिप यांनी पुढे होऊन त्यांच्याशी हस्तांदोलन केलं. राजघराण्याचे खास फोटोग्राफर्स तो मोलाचा क्षण टिपण्यासाठी तेव्हाच पुढे सरसावले होते. अन्य बाहेरच्या फोटोग्राफर्सना तिथे जायला मज्जाव होता. मंद संगीत तेव्हा सुरू झालं. इंग्लिश क्वायर सुरेल सुरांची बरसात करू लागला. जगदविख्यात टेम्पल्टन पुरस्कार प्रदान करण्याचा क्षण समीप आला. प्रथम पांडुरंग शास्त्रींना मानचिन्ह देण्यात आलं. टाळ्यांचा मोठा गजर झाला. टाळ्यांच्या गजरातच प्रिन्स फिलिप यांनी पांडुरंग शास्त्रींना मानपत्र आणि पुरस्काराचा धनादेश दिला. उपस्थितांच्या नेत्रांमध्ये आनंदाश्रू जमा झाले. कित्येकांच्या मनामध्ये तो अनोखा क्षण प्रत्यक्ष बघायला मिळाल्यामुळे गहिवर दाटून आला होता.
आपल्या परमपूजनीय दादांचा सर्वोच्च सन्मान बघण्याचं भाग्य लाभल्यामुळे कित्येक swadhyay मंडळी कृतकृत्य होऊन गेली होती. स्वतःला धन्य समजत होती. त्यांच्या पूज्य दादांचा झालेला गौरव हा त्यांना स्वतःचा गौरव झाल्यासारखा वाटत होता. पांडुरंग शास्त्रींनी प्रारंभापासूनच ही भावना जपल्यामुळे त्यांना तसं वाटत होतं. भारतातले लाखो swadhyay सुद्धा तेव्हा गप्प बसून नव्हते. कार्यक्रमाची वेळ साधून स्वाध्यायींनी गुढ्या तोरणं उभारली होती. गोडाधोडाचं जेवण केलं होतं. श्रीसुक्त, नारायण उपनिषद यासारखी स्तोत्र म्हटली होती. आगरी कोळी लोकांनी तर दिवाळी साजरी केली होती. गावागावात घरोघरी दीपोत्सव झाला होता. घरापुढे सडा संमार्जन केलं होतं. त्यावर रंगावल्या रंगल्या होत्या. swadhyay केंद्रांमध्येही अनेक प्रकारचे कार्यक्रम साजरे होत होते. हे सोहळे साजरे व्हायला हे एकच कारण घडलं होतं. त्यांच्या वडील भावासम परमपूजनीय दादांचा पर्यायानं त्यांचा स्वतःचा सन्मान लंडनच्या वेस्टमिन्स्टर ॲबेमध्ये साजरा होत होता. देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher. वाचक स्वर rahul saraf.